सुधीर.
हा, बोल ना साहिल.
अरे, तू कविता लिहितोस ना?
हा, लिहितो ना.
कविता म्हणजे काय नक्की?
कविता, कविता म्हणजे भाव, म्हणजे आपल्याला कोणाबद्दल लिहायचं आहे त्याच्याबद्दल असलेली माहिती आणि मनातले भाव. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शब्द. शब्द खूप इम्पॉर्टंट आहे.
शब्दाबद्दल बोलायला गेलं तर तू काय बोलशील, काय सांगशील?
शब्द, शब्द.
शब्द, शब्द म्हणजे एखाद्याच्या मनात अलगदपणे शिरकाव करण्याची वाट. शब्द म्हणजे मनातलं सारं लोकांना सांगणारी सुंदरशी लाट. शब्द म्हणजे काळजात भिडणारं वादळ आणि शब्द म्हणजे आठवणी जपणारी ओंजळ. शब्दांमुळे एखाद्याच्या मनात राहता येते आणि शब्दांमुळेच साता समुद्रा पार जाता येते. शब्दांमुळे रचला जातो इतिहास आणि शब्दांमुळेच होतात खरेखुरे भास. शब्दच माणसाला हसवतात, शब्दच माणसाला रडवतात आणि शब्दच एखाद्याला घडवतात. गाणी, कविता, संवाद हा सारा शब्दांचा झोल आहे. शब्द जपुन वापरावे, कारण शब्दाचं मोल खूप अनमोल आहे, खूप अनमोल आहे.
हा, आलो आलो आलो, थांब. Chala Chala Bhetuya Online. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Juwale तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Chala Bhetuya Online. आपल्या चॅनलवरती तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट हा सदैव असाच राहू दे. आपल्या चॅनलचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच करा आणि आपले व्हिडिओज आपल्या प्रियजनांना, आपल्या जवळच्या माणसांना पाठवायला विसरू नका. चला तर मग अपकमिंग व्हिडिओ सोबत आपण भेटत राहूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, आपल्या माणसांना वेळ द्या आणि रोज भेटत राहा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Chala Bhetuya Online.
हा, आलो आलो आलो, थांब. Chala Chala Bhetuya Online.